गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
दीड टन इन्व्हर्टर एसी केवळ तीस हजार नऊशे नव्वद रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, L G, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वाणीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा आठ सात नऊ तीन सात दोन एक नऊ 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 किंवा नऊ शून्य चार नऊ तीन आठ सात चार आठ चार. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
गणेशोत्सव हा कोकणातील महत्त्वाचा सण मानला जातो. गणेश भक्त मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने गणपती बाप्पाला घरी आणून सण साजरा करतात. खेडमध्ये सार्वजनिक आणि घरगुती बाप्पांचं आगमन झालंय. आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचीच लगबग सुरू होती. बाप्पाच्या आगमनाने घरातील वातावरण प्रफुल्लित झाल्याचे पाहावयास मिळतंय.
रायगड जिल्ह्यातील सर्वच गावांमध्ये आणि शहरामध्ये बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात होतंय. ढोल ताशांच्या गजरात, लेझिम पथकांच्या तालावर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणेश मूर्तींचं आगमन सुरू झालंय. mahad, माणगाव, रोहा, पनवेल, alibag यासारख्या प्रमुख ठिकाणी मंडळांनी भव्य सजावट केली आहे. पारंपरिक पद्धतीबरोबरच आधुनिक थीम्सवर आधारित मंडप पाहायला मिळत आहेत. ग्रामीण भागातही गावोगाव मोठ्या मोठ्या मूर्तींचे आगमन होत असून वातावरण भक्तिमय झालंय. कोकणातला हा गणेशोत्सव म्हणजे घराघरातला उत्सव. नातेवाईक, आप्तेष्ट यांचा मेळा, सुग्रास भोजन, आरत्या आणि भजनांनी रायगड जिल्हा गणेशमय झालाय.
स्वामी शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू कापूर गौरा.
आजचा फार आनंदाचा दिवस संपूर्ण कोकण आणि महाराष्ट्रामध्ये. गेले महिन्यापासून श्रावण महिना चालू झाला, तिथपासून हिंदूंचे सर्व सण चालू झाले आणि प्रत्येक सण अतिशय आनंदात आम्ही साजरे केले. आज गणपतीचं आगमन झालं बाप्पांचं. आज आम्ही सगळेजण खुश आहोतच, पण खुश असताना गणरायाची आम्ही प्रार्थना करतो की या गावचे सर्व नागरिक सुखाचे समृद्धीचे भरभराटी ते त्यांचे जावोत असे मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आज गणपती बाप्पा येत असताना प्रत्येकाच्या घरी अनेक कार्यक्रम असतात. कोकणापासून महाराष्ट्रापर्यंत सगळ्या हा सण फार मोठा आपल्या कोकणामध्ये मानला जातो आणि गणरायांचं आज आगमन झालं आहे. आज गणरायांना फक्त आमची विनंती आहे की हा गाव सुजलम सुफलम चालावा अशीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आज जास्त आनंद आम्हाला असा आहे की गेली चार टर्म आमचे आमदार आमदारच होते, पण यावेळेला मंत्री झाले, त्याबद्दल आम्हाला जास्त आनंद तोही आहे आणि हे दोन्ही आनंद घेऊन आम्ही सण साजरा करतो आहे.
पालकमंत्री होण्यासाठी.
पालकमंत्री होण्यासाठी आम्ही परत गणपतीच्या चरणी नतमस्तक होतोय की रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे आमदार साहेब व्हावेत अशी गणेश चरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी मातांना सगळ्यांना मी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गा हे गाव अतिशय चांगल्या पद्धतीने चालावं, कुणाच्या मनात काय किंचित गावाबद्दल आलं तर त्या गणरायाने दूर करावं आणि गाव एकोप्याने चालावं असं मी त्यांच्या चरणाशी प्रार्थना करतो आणि मी इथंच थांबतो.
युवासेना जिल्हा प्रमुख दर्शनजी महाजन यांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त वाटप करण्यात येणाऱ्या आरती संग्रहाचं प्रकाशन शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम, गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम तसेच माजी बांधकाम सभापती अण्णा कदम यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उद्योजक शैलेश कदम, शहर प्रमुख कुंदन सातपुते, साईराज साळवी, साहिल बुटाला आदी उपस्थित होते. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या घरी देखील गणपती बाप्पा विराजमान झाले असून त्यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
मोरया, मोरया,
मंगलमूर्ती. आज गणेश चतुर्थी आहे. भाद्रपद महिन्यातले आपले गणपती विराजमान होत आहेत आणि याचा सर्वस्वी आनंद मला आहे आणि आपल्या सर्वच नागरिकांना आहे. आज गणेश चतुर्थीच्या मी शुभेच्छा आपल्याला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आपला हा विघ्नहर्ता आहे आणि आज विघ्नहर्ताची प्रतिष्ठापना इथे होणार आहे. या विघ्नहर्ताला माझी माझी प्रार्थना आहे की आमच्या या सगळ्याच तुझ्या भक्तांना सुख समाधान दे, चांगलं आरोग्य दे, आमच्या बळीराजाला चांगली शेती होऊन दे, त्यांचं धनधान्य पिकून दे, आमच्या तरुण वर्गाला शिक्षणामध्ये यश येऊन दे, त्यांना नोकरी धंद्यामध्ये यश येऊन दे, माझ्या सगळ्या महिला भगिनींना त्यांचं आरोग्य चांगलं राहून दे, त्यांच्या नोकरी व्यवसायात त्यांना यश येऊन दे. समस्त महाराष्ट्रातल्या सगळ्या गणेश भक्तांना मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो. आणि या गणपतीचं नाव विघ्नहर्ता आहे. ज्या ज्या वेळेला आयुष्यामध्ये विघ्न येतात ते विघ्न दूर करण्याचं काम गणपती या ठिकाणी करतो आणि मला वाटतं भविष्यात येणारी सगळी विघ्न हा गणपती दूर करेल, म्हणून मी या गणपतीला आज नमन करतो, प्रार्थना करतो आणि त्याची आज प्रतिष्ठापना देखील करतो. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या घरी वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजीत गणरायाचं आगमन झालं. पहिल्याच दिवशी alibag येथील प्रसिद्ध गायक रोहित पाटील यांचे सहकारी यांनी भक्तिगीतांचा कार्यक्रम केलेला पाहायला मिळाला.
क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने माध्यमिक विद्यालय तळे येथे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धेत रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चौदा व सतरा वर्षाखालील मुले या गटात प्रथम तर एकोणीस वर्षाखालील मुले या गटात द्वितीय क्रमांक पटकावून यशाला गवसणी घातली. नुकत्याच माध्यमिक विद्यालय तळे येथे संपन्न झालेल्या तालुकास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धेकरिता तालुक्यातील नऊ शाळांनी सहभाग घेतला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी फुटबॉल खेळामध्ये आपला सहभाग नोंदवून तब्बल तीन संघांजवळ चुरशीची लढत देत एकोणीस वर्षाखालील मुले या गटात द्वितीय क्रमांक पटकावला तर चौदा व सतरा वर्षाखालील मुले या गटात नऊ संघांजवळ लढत देत रोटरी शाळेच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. या यशस्वी संघामधील सतरा व चौदा वर्षाखालील मुले या रोटरी शाळेच्या फुटबॉल संघाची दिनांक दहा ते बारा सप्टेंबर दरम्यान डेरवण येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेकरिता निवड झाली आहे. सर्व यशस्वी खेळाडूंना फुटबॉल प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी फुटबॉल खेळातील यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्था तुर्भे नवी मुंबई या संस्थेचे अध्यक्ष अशोक सकपाळ यांनी जिल्हा परिषदेच्या कशेडी गवाणकरवाडी या शाळेला एक संगणक संच भेट दिला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक प्रभाकर कोळेकर सरांनी संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेचे अध्यक्ष अशोक सकपाळ आणि कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठाचे व्यवस्थापक समीर मोरे यांचा सत्कार केला. यावेळी अशोक सकपाळ यांनी आपल्या भाषणात कोकणातील विद्यार्थ्यांनी युपीएससी आणि एमपीएससी या स्पर्धा परीक्षांची तयारी केली पाहिजे असं आवाहन केलं. तसेच त्यांनी या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी त्यांच्या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य केलं जाईल असं सांगितलं. यावेळी कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठाचे व्यवस्थापक समीर मोरे, कशेडी गवाणकरवाडी शाळेचे मुख्याध्यापक प्रभाकर कोळेकर, कशेडी लिटी शाळेचे मुख्याध्यापक सुनील पांगुळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजानन मादगे, शिक्षणप्रेमी अजित गवाणकर, पालक सौ वर्षा मादगे व इयत्ता सातवीतील विद्यार्थी वेदांत गवाणकर यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास कशेडी गावचे माजी सरपंच सुरेंद्र दरेकर, ग्रामपंचायत सदस्य भास्कर दरेकर, प्रमोद खेडेकर, शिक्षक मंगेश चाळके, मनोहर पेंडखलकर, केशव नागरगोजे, हर्षदा खसासे, मंगेश मादगे, जयश्री पवार, प्रीती पवार, नंदा गवाणकर, मयुरी गवाणकर, राजाराम गवाणकर, अंगणवाडी सेविका प्रमिला सावंत, मदतनीस संगीता पवार, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक प्रभाकर कोळेकर यांनी संकल्प सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजच्या विद्यार्थिनींनी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हाजी एस एम मुकादम हायस्कूल खेड आयोजित तालुकास्तरीय स्पर्धेत भाग घेत उल्लेखनीय यश संपादन केलंय. नाद गायनात मिनाज कादिर घारे हिने प्रथम आणि जुवेरिया नदीम सहीबोले हिने तृतीय क्रमांक, वक्तृत्वमध्ये तमन्ना फिरोज शेख आणि फातिमा फरीद खान, तसेच प्रश्नमंजुषा स्पर्धेत कुलसुम मुल्लाजी आणि खदिजा अंतुले या सर्व विद्यार्थिनींनी द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. त्यांना प्रशालेतील शिक्षक झियाउर रहमान खान, नाझिमा महाते आणि जेबा खतीब मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वांचे संस्थाध्यक्ष ए आर डी खतीब, संस्थेचे सर्व सदस्य, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, सर्व पालक आणि कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं. मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी संजय टेरवकर हे आपल्या ऑटो रिक्षाने त्यांची मुलगी आणि तिचं लहान बाळ लोटे ते कांदोशी असा प्रवास करत असताना सायंकाळी सव्वा पाचच्या दरम्यान कुळवंडी या ठिकाणी आले असताना त्यांच्या रिक्षातून रिक्षामध्ये असणारी सोन्याने भरलेली बॅग या दरम्यान पडली असावी असं त्यांचं म्हणणं आहे. सदरच्या बॅगमध्ये सोन्याच्या दागिन्यांबरोबर लहान मुलाचे औषध देखील आहेत. ही बॅग निळसर रंगाची आहे. बॅग आणून देणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिलं जाईल असं आवाहन टेरवकर यांनी केलंय.
मी संजय शांताराम टेरवकर, राहणार परशुराम, वय वर्ष पंचावन्न. मी माझ्या ॲटो रिक्षाने माझ्या मुलीला परशुराम ते कांदोशी असा प्रवास करत असताना या प्रवासादरम्यान माझ्या मुलीचे मौल्यवान दागिने, ज्याच्यामध्ये दहा तोळ्याच्या आसपास वजन असलेले अ, मंगळसूत्र, अंगठ्या, चैनी प्लस कानातले अशा टाईप वर्णन असलेले दागिने त्यामध्ये होते. सदर बॅग एस एल अगरबत्ती असा उल्लेख केलेला होता. ब्ल्यू कलरची असून ती कुळवंडी तांबडवाडी पिकअप शेडच्या पुढील उतारामध्ये पडलेली आहे असं लक्षात आलं. सदर बॅग कोणाला ती मिळाल्यास अ, संजय शांताराम टेरवकर, शहाण्णव सदतीस बत्तीस बावन्न पस्तीस या कॉन्टॅक्ट नंबरवर आणून दिल्यास मी त्यांचा सन्मानपूर्वक असं योग्य ते बक्षीस देऊन त्यांचा स्वागत करेन.
सदर बॅगेमध्ये माझ्या मुलीच्या साडेतीन ते चार महिन्याच्या असलेल्या बाळाची जी सद्यस्थितीत चालू असलेली औषधंच्या बॉटल ह्या देखील आहेत. तसेच येलो कलरची एक टॉर्च देखील आहे.
मी जान्हवी किशोर चिखलकर. माझे दागिने परशुराम ते कांदोशी प्रवासादरम्यान तिथे कुळवंडी फाट्यावरती खूप पडलेले आहेत. ज्याला कोणी मिळाले असेल त्यांनी माझ्यापर्यंत आणून द्यावे, माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या बाळाची चैन पण त्याच्यामध्ये गेलेली आहे. आमच्या कष्टाचे दागिने आमच्यापर्यंत पोच करावे, त्याला योग्य ते बक्षीस दिले जाईल.